दिनांक चोवीस तारखेपासून चालू असलेला शेतकरी व कामगार प्र- यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी बेमुदत आमरण उपोषण संघर्ष योद्धा अजय पाटील साळुंके आज दिनांक दहा दिवस झाले आहे. त्यामुळे शेतकरी व कामगार यांनी अजय पाटील साळुंके यांच्या सन्मानार्थ आज दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते एक वाजेपर्यंत उपकामगार आयुक्त छत्रपती संभाजीनगर येथे पोळा सण व पाऊस असताना देखील आंदोलन केले. सहकामगार आयुक्त राऊत साहेब यांनी निवेदन स्वीकारले व तत्काळ दखल घेऊन प्रश्न मार्गी लावतो असे आश्वासन दिले. उपस्थित आंदोलनकारांनी जर संघर्ष योद्धा अजय पाटील साळुंके यांच्या उपोषणाची दखल न घेतल्यास राज्यभर आंदोलन करणार असा इशाराही यावेळी देण्यात आला. Ank news marathi प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.
योद्धा अजय पाटील साळुंके रांजणगाव फाटा शेणपुंजी या ठिकाणी आमरण उपोषणास बसले होते आणि त्या उपोषणातील प्रमुख ज्या मागण्या होत्या शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या मागण्या होत्या. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीप्रमाणे हमी भाव देण्यात यावा, तसेच शेतकऱ्यांचं क सरसकट कर्जमाफी करण्यात यावी आणि शेतकऱ्यांना जो जे शेतकरी पीक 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 विम्यातून राहिलेले आहेत त्यांना तो पीक विमा देण्यात यावा. तसेच जे श- कामगारांच्या मागण्या आहेत, कामगारांना पी एफ डी ए तसेच त्यांना ते देऊन ग्रॅज्युएटी देण्यात यावी, महिलांना सुद्धा पुरुषांप्रमाणे पेमेंट देण्यात यावं, त्यांचे प्ले पेमेंट त्यांना पेमेंट स्लिप देण्यात यावी. अशा अनेक ज्या मागण्या होत्या त्या मागण्यांसाठी का आमरण उपोषण चालू होतं परंतु आणि चालू आहे. परंतु दिनांक एकोणतीस ऑगस्टला पोलीस फोर्सने पोलीस बळाचा वापर करून अजय पाटील साळुंके यांना घाटी रुग्णालयात दाखल केलं आणि जे सहकारी होते त्यांना पोलीस स्टेशन या ठिकाणी नेलं. त्यांनी उपोषण मोडीत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु हे उपोषण सुटलेलं नाही, उपोषण चालू आहे. आज उपोषणाचा दहावा दिवस आहे आणि जर या शासनाने व प्रशासनाने लवकर लवकर लवकरात लवकर दखल घेतली नाही तर या तर कुठेतरी उद्रेक होऊ शकतो. म्हणून आज जे कामगार उपायुक्त या ठिकाणी निदर्शन जे आहे ते हे शांततेच्या मार्गाने आणि लोकशाहीच्या मार्गाने आहे, परंतु या उपोषणाची लवकरात लवकर दखल घेऊन जर त्या शेतकऱ्यांचे आणि कामगारांचे प्रश्न लवकरात लवकर सोडले नाही तर समस्त कामगार बांधव हे रस्त्यावर येऊ शकतात, कायदा हातात घेऊ शकतात. म्हणून शासनाला आणि प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या घटने या उपोषणाकडे लक्ष देऊन हे प्रश्न मार्गी लावा लावावे.